yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मॅन ऑफ द डे सोलापुरात आज फक्त मनोज जरांगे पाटलांची चर्चा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारला सळो की पळो करून सोडणाऱ्या मनोज जरांगे पाटलांची तोफ आज सोलापूरला धडकणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच नवे बेस्ट पर्यंत सर्वत्र भगवे झेंडे आणि त्यांचे डिजिटल बोर्ड झळकत आहेत. सुमारे तीनशे स्पीकर आणि तीस एलईडी लावून ही सभा दाखवली जाणार आहे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, चार हुतात्मे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्यांना अभिवादन करून मनोज जरांगे पाटील सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेतील. छत्रपती संभाजी महाराज चौकातून भव्य रॅली काढली जाणार आहे. या मार्गावरून मनोज जरांगे पाटील यांच्यावर मोठ्या प्रमाणावर पुष्पवृष्टी करण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या या सभेला होणारी गर्दी आणि जरांगे पाटील काय बोलणार याकडे राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे. मनोज जरांगे पाटील यांची आज सोलापुरात शांतता रॅली आणि सभा होणार असल्यामुळे जुना पुना नाका ते नवी वेस हा मुख्य रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार. मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या रॅलीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासनाने Solapur शहरातील शाळा महाविद्यालयांना दिली सुट्टी. ऑलिम्पिकमध्ये कुस्तीच्या सामन्यात विनेश फोगाट हिने गाठली अंतिम फेरी, रौप्य पदक निश्चित, आज सुवर्ण पदकाची आशा. उजनी धरणातून कॅनलमध्ये सोडले सतराशे क्युसेक वेगाने पाणी, वीज निर्मिती देखील झाली सुरू. उजनीमध्ये दौंडमधून येणाऱ्या पाण्याचा प्रवाह कमी झाला, आता अवघे पंचवीस हजार क्युसेक वेगाने येत आहे पाणी. धरणात एकशे वीस टीएमसी म्हणजे एकशे सहा टक्के पाणी साठवले. भीमा नदीत सोडलेले पाणीही कमी केले.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
बांगलादेशात निर्माण झालेल्या अराजकतेमुळे साडेचारशे स्थानकांवर हल्ले, आजवर साडेचारशे लोकांचा मृत्यू. सध्या तेरा लाख पस्तीस हजार भारतीय विद्यार्थी परदेशात घेत आहेत शिक्षण, केंद्र सरकारने संसदेत दिली माहिती. ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाचे अकरा ऑगस्ट रोजी मुंबईतील खारघरमध्ये होणार राज्य अधिवेशन. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना प्रकृती बिघडल्यामुळे दिल्लीतील एका खासगी रुग्णालयात करण्यात आले दाखल. मनोज जरांगे पाटील यांचा आज सोलापुरातील विजापूर रोडवर असलेल्या प्रमोद साठे यांच्या बंगल्यात मुक्काम, उद्या सकाळी सांगलीकडे रवाना होणार. ओडिशामध्ये तब्बल पावणे चार कोटी रुपयांचे दागिने लुटणारा चंद्रशेखर या आरोपीला सोलापूरच्या फौजदार चावडी पोलिसांनी केली अटक. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, Solapur जिल्ह्यातील पाच लाख चाळीस हजार महिलांना पहिल्या टप्प्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मिळणार लाभ. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा आणि स्टीपल चेज स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचलेला बीडचा अविनाश साबळे आज भारताला पदक मिळवून देणार. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये शनिवारी ठुमरी, दादरा, गझल अशा उपशास्त्रीय गायनातून अवंती पटेल आणि ऋतुजा लाड यांचा होणार ओ गानेवाली हा संगीत मैफिलीचा कार्यक्रम.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
लाडकी बहिणीच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारची लाडकी मोलकरणी योजना, घरकाम करणाऱ्या महिलांना दहा हजारांचा लाभ मिळण्याची शक्यता. मुंबई प्रभादेवीत शिंदे गट ठाकरे गटात राडा, बोर्डावरील धनुष्यबाण चिन्हावरून दोन्ही गटांचे कार्यकर्ते भिडले.
अजित पवार आणि अमित शहा यांची काल दिल्लीत झाली भेट. आज ठाण्यात महायुतीच्या नेत्यांची बैठक. अमरावती मतदारसंघात नवनीत राणांचा संवाद दौरा सुरू. लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेसाठी शड्डू ठोकणार. राजू शेट्टी आणि तुपकर यांच्यात बिनसलं. शेट्टी म्हणाले, आरोपांना भीक घालत नाही, तर तुपकर म्हणाले, डिपॉझिट जप्त झालेल्यांना गांभीर्यानं घेत नाही.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
राज्यात झिकाची रुग्णसंख्या ऐंशी वर, तर पुण्यात सर्वाधिक सहासष्ट रुग्ण. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरण, सुनील केदार यांच्या अडचणी वाढणार. आज मुंबईत सहकार विभागाची सुनावणी. राज्यात आजही मुसळधार पावसाचा इशारा. अनेक भागात पावसाचा येलो अलर्ट जारी. इस्माईल हनियाच्या यांची एकतीस जुलै रोजी झालेल्या हत्येनंतर आता सिनवार बनले हमास देशाचे नवे प्रमुख. नोबेल विजेते मोहम्मद युनुस बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख. आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांच्या मागण्या जाणून घेतल्या.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.